चवळीचं सांबार, मस्त पाऊस पडतोय. मोस्टली पावसाळ्यात आणि थंडीत मालवणामध्ये बनवलं जातं. चवळीला मोड काढून मी छान असे शिजवून घेतले टोपामध्येच, कारण आपण वाटण वाटल्यानंतर त्यांना जरासं भरडवून घेणार आहे. सांबार तसंच असतं, चवीला अप्रतिम लागतं. सूप म्हणून पण पावसामध्ये पिऊ शकता, औषधी आहे चवी. आणि राईसबरोबर भाकरीबरोबर तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. आणि त्याच्यासाठी मी फ्रेश मालवणी वाटण काढणार आहे. अर्धी वाटी खोबरं, एक मोठा कांदा, एक पोपटीवाली हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, लसूण पाकळ्या 7-8, अर्धा टोमॅटो घेतला तर ह्याला रश्श्याला ना एक सुपी टेस्ट आणि सुपी एक असं ग्रेव्ही होण्यासाठी. नंतर ही रेशमपट्टी आणि संकेश्वर या 4-5 घेतल्या. रेशमपट्टी माझ्याकडे होती म्हणून घेतली आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर घ्या. रंग पण चांगला येतो आणि चव चांगली लागते. 1 चमचा धणे, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा खसखस. फ्रेश मसाले घेतले. मालवणी मसाला माझ्याकडे आहे, पण मी फ्रेश वाटण दाखवते, मालवणी फ्रेश वाटण कसं काढायचं ते. त्याच्यामध्ये थोडे थोडे गरम मसाले घेतले, थोडंसं दगडफूल, दालचिनी, लवंग, अर्ध चक्री फूल, एक हिरवी वेलची, जायपत्री, काळी मिरी, थोडं पाव तुकडा जायफळ. हे मी डिस्क्रिप्शनमध्ये देते मी काय काय घेतले. आता हे छान आहे ना परतून घेणार आहे लाल रंगावरती आणि त्याचं वाटण मी करणार आहे. थोडी हळद घालणार आहे, पण वाटण वाटताना घालणार आहे. एकीकडे मी पॅन ठेवलं आहे. पहिला आपला कांदा, गरम मसाले नंतर घालते कारण जळून जातील आधीच घातले तर. कांदा, लसूण, आलं थोडं तेल घालून लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. कांदा परतताना मीठ थोडंसं, स्टीलचं जाड बुडाचं भांड आहे त्यामुळे थोडासा धूर होतो त्या भांड्यामध्ये, पण ते लवकर तापतं ना. फ्रेश मालवणी वाटण, ह्याच्यात मालवणी मसाला नाही वापरत आहे मी. त्याच्यानंतर आपल्या मिरच्या, धने, बडीशेप, खसखस लास्टला टाकूया, जळेल म्हणून. सगळे गरम मसाले, टोमॅटो, खोबरी, तर हे छान परतून घेऊया. मालवणी वाटणामध्ये पण बरेच असे वेगळे वेगळे प्रकार आहेत, वेगवेगळ्या प्रकारे चव वाढवण्यासाठी मालवणी वाटणं बनवली जातात.
एक 2 ते 3 मिनटं चांगलं परतवून थंड झाल्यावर आपण मिक्सरला वाटून घेणार आहे. खमंग मिरचीचा आणि गरम मसाल्याचा असा दरवळलं आहे मस्तपैकी. हे तुम्ही नॉनव्हेज, मटन, चिकन, अंडा कढीसाठी पण सेम वाटण तुम्ही करू शकता. गॅस बंद करते. थंड झाल्यावर आपण वाटण पहिलं वाटून घेणार आहे, नंतर त्याच्यामध्ये ती शिजवलेली चवळी भुरभुरून घेणार आहे आणि नंतर आपण फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी मी कांदा, ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता घेतला आहे. आपला खसखस राहिला होता, तो गॅस बंद केला तरी चालेल. खसखस छान त्याच्यामध्ये परतला जाईल. थोडं गार झाल्यावर आपण त्याला वाटून घेऊया. वाटण बघा मस्त मऊ आपलं वाटून झालंय. वाटण वाटल्यानंतर आपण चवळी भुरभुरवणार आहोत. त्याच्या आधी आपण फोडणी देऊया. ऑइल एक साधारण 2 ते 3 चमचे. फोडणीमध्ये राई जिरं आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता, तुमच्यावर आहे. थोडंसं जिरं घालते मी, म्हणजे मला दाताखाली आल्यावर ना आवडतं. राई पण घालते थोडीशी, अगदी पाव चमचा नावाला. जिरे छान तडतडली की आपलं लसूण, कांदा आणि कढीपत्ता, हळद पाव चमचा, वाटण आपलं थोडं मी काढून ठेवलं आहे. आता ह्याच मिक्सरमध्ये आपण चवळी भुरभुरून घेणार आहोत. चवळी शिजवून घेतली मऊ चांगली आणि भुरभुरून घ्यायची आहे आपल्याला. जस्ट चालू बंद एक वेळाच केलं आहे आणि छान भुरभुरली आहे. खूप पीठ नाही करायचं आहे, नाहीतर सांबारची मजा निघून जाईल. आता आपलं गॅस मोठा केला तरी चालेल. चवळी आणि पाणी मिक्स करायचं आहे. उकळतं गरम पाणी केलं तर उत्तम, नसेल तर थंड पाणी घातलं तरी चालेल. चवळी शिजलेली आहे त्यामुळे सांबाराला एक उकळी येणं गरजेचं आहे. मीठ चवीनुसार, गुळाचा खडा आवडत असेल तर पाव तुकडा तुम्ही टाकू शकता आणि कोथिंबीर वरून. गॅस मोठा केलाय आणि याला आता छान उकळी घेऊया. थोडं पाणी अजून घालते, थोडं घट्ट वाटतं. पियायचं असेल सूपसारखं तर पातळ घट्ट तुमच्यावर आहे. राईसबरोबर खायचं असेल तर थोडं घट्ट ठेवलं तरी चालेल. आणि आता एक छान उकळी येऊ दे. रंग पण मस्त आले बघा फ्रेश मालवणी वाटणाचा.
चांगली उकळी आली की मीठ घालू आणि गार्निशिंग कोथिंबीर, की चवळीचं सांबार पावसाळ्यातलं तयार आहे पिण्यासाठी आणि राईसबरोबर, भाकरीबरोबर खाण्यासाठी. छान उकळी आली आहे. मीठ चवीनुसार, गुळाचा छोटा तुकडा. गोड होत नाही आहे त्याने, त्याने चव येते छान. आणि अजून 2 मिनटं आपण त्याला छान उकळवणार आहोत, 2 ते 3 मिनटं. सांबार चवळीचा रेडी आहे. कोथिंबीर वरनं गार्निशिंग.